आपण आलो आहे मुंबईतील एकमेव लोकशाहीर साहित्यरत्न अन्नाभाऊ साठे यांच्या नावाने जो उड्डाणपूल आहे त्या भागामध्ये. पोहोचलो आहे आता सुमन नगर या भागातील लोकशाहीर अन्नाभाऊ साठे या गार्डनमध्ये. आणि हे जे आहे मुंबई आपलं महानगरपालिका, त्या मुंबई महानगरपालिकेने हे लोकशाहीर अन्नाभाऊ साठे या नावाने इथे उद्यान बनवलं आहे. तर आपण सुद्धा इथे येऊन एकदा जरूर भेट द्या. आपण पोहोचलो आहे साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे उद्यान, जे मुंबई महानगरपालिकेच्या वतीने ते बनवण्यात आलेलं आहे. तर आपण आता आतमध्ये जाऊन इथे याच्याबद्दल काही माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. बघू शकता इथे लिहिलेलं आहे, महाराष्ट्र शासन सदर उद्यानाचे सौंदर्यीकरणाचे काम केंद्रीय मंत्री नामदार श्री गुरुदासजी कामत व खासदार श्री एकनाथ गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली व चेंबूरचे आमदार नामदार श्री चंद्रकांतजी हंडोरे, सामाजिक न्याय मंत्री तथा पालकमंत्री त्यावेळी जे होते मुंबई उपनगर जिल्हा, यांच्या आमदार निधीतून झालेला आहे. तर आपण आता आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करूया आणि अन्नाभाऊ साठे यांच्या उद्यानाबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. सुमननगर ऑटो स्टँड आता असायला हवे, त्यात आपल्या वास्तविक जीवनाचे प्रतिबिंब दिसायला हवे. तर हे जो उड्डाणपूल आहे हा सर्व, त्या उड्डाणपुलाच्या खाली लोकशाहीर साहित्यरत्न अन्नाभाऊ साठे यांचे अशा प्रकारे चित्र रेखाटलेले आहे. आणि हा जो फ्लायओव्हर आहे हा वरतून जो जात आहे, तुम्ही बघू शकता, तुमच्या डोळ्याने बघा. त्याचं हे एंट्री गेट आहे आणि इथूनच त्याच्या आतमध्ये बघू शकता. तर अशा प्रकारे इथे सगळ्या प्रकारची व्यवस्था बनवलेली आहे. इथे लोक म्हणजे वॉक करण्यासाठी, एक्सरसाइज करण्यासाठी सकाळ सकाळी येतात. मुंबई महानगरपालिकेचा इथे उद्यानाच्या खाली वेळ वगैरे सगळे लावलेली आहे, त्याच्याबद्दल माहिती तुम्ही बघू शकता. फ्लायओव्हरच्या खाली लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांचे चित्र रेखाटलेले आहे आणि त्यांचं जे पोस्ट किती चाललं होतं भारत सरकारने, महाराष्ट्र शासनाने, त्याचे सुद्धा छान चित्र रेखाटलेले आहे. बघू शकता इथे सगळं एक्सरसाइजचं जे काही आहे इन्स्ट्रुमेंट ते लावलेलं आहे. इथे भरपूर प्रमाणामध्ये सगळ्या समाजाचे, म्हणजे इथे असं काही नाही का लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांचे नाव आहे म्हणजे इथे फक्त आपलेच लोक येणार. मुंबई महानगरपालिकेचं उद्यान आहे आणि तुम्ही बघू शकता तुमच्या डोळ्याने सकाळी सकाळी सगळे जे लोक आहेत ते आलेले आहे, एक्सरसाइज करत आहे सगळ्या भागामध्ये. अन्नाभाऊ साठे यांनी लिहिलेले पुस्तक आहे मातृचा मान, त्याचे छायाचित्र रेखाटलेले आहे. तुम्ही समोर बघू शकता. महाराष्ट्र मायभू आमची मराठी भाषिकांची संत महतां ज्ञानवंतांना जन्म देणार नवरत्नांचे बीज भांडार समरधीर घेत जिथे अवतार जी. तर इथे सुद्धा तुम्ही खूप अत्यंत चांगल्या प्रकारचे म्हणजे नक्षा आणि छायाचित्र रेखाटलेले आहे. ओके, आपण पोहोचलेलो आहे लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांचा जो एकमेव पुतळा आहे मुंबईतील सुमन नगर येथे आपण पोहोचलेलो आहे. तरी आपण त्यांचं एक इथे दर्शन घेऊया आणि आपल्या दिवसाला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर तुम्ही इथे बघू शकता हा जो पुतळा आहे लोकशाहीर अन्नाभाऊ साठे स्मारक कृती समिती यांच्या माध्यमातून जे आपलं साहित्यकार अन्नाभाऊ साठे नगर, RC मार्ग, चेंबूर, मुंबई जे काही क्रमांक आहे, पुतळ्याचे अनावरण त्यावेळेसचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते आहे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, सुशील कुमार शिंदे हे जे अध्यक्ष होते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, मुरलीभाई देवरा, मधुकरराव पिचड, छगनराव भुजबळ, विजयसिंग मोहिते पाटील या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा लोकशाहीर अन्नाभाऊ साठे पुतळ्याचं इथे उद्घाटन झालं होतं, सोहळा झाला होता. आपला जय लहुजी यांचा झेंडा सुद्धा इथे लावलेला आहे. आणि हा जो पूल आहे, हा जो पूल तुम्हाला दिसत आहे पाठीमागनं, हा जो पूल आहे हा लोकशाहीर अन्नाभाऊ साठे या नावाने या पुलाला नाव दिलं आहे. तर इथे बाजूला आपली सर्व समाज बांधव इथे राहतात आणि त्या समाज बांधवांना म्हणजे त्यांच्या वस्तीमधनं तो पूल जाणार होता, तर त्या वस्तीमधनं पूल जाऊन ते वस्तीमध्ये घरं वगैरे पडू नये, त्यांना आपल्या समाज बांधवांना नुकसान होऊ नये म्हणून माजी राज्यमंत्री आणि आपल्या समाजाचे नेते, बहुजनांचे नेते मधुकरराव कांबळे साहेब यांनी तो जो पूल आहे त्याची दिशा पूर्णपणे बदलवली आणि आपल्या समाजाला त्यांचे घरं वाचवण्यापासून म्हणजे रोखण्याचा प्रयत्न केला. आपण आज सुमन नगर येथील अन्नाभाऊ साठे यांचा जो पुतळा आहे आणि त्यांचं जे उद्यान आहे त्या उद्यानामध्ये फिरण्याचा, त्याच्याबद्दल थोडीफार माहिती घेण्याचा प्रयत्न केला. तर तुम्ही सुद्धा इथे नक्की आवर्जून या आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक आपल्या समाजाचा बांधव म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेअर करा. धन्यवाद. जय लहुजी.